मैदानामध्ये. तर या मैदानाचे आयोजक आहेत आपल्या समवेत. नमस्कार दादा, लाईव्ह सुरू आहे. अं, काय सांगाल, अं, कसं काय तयारी वगैरे तयारी वगैरे झाली की नाही?
आयोजक आहे ते. तयारी सगळी पूर्ण झाली.
हा, तरी अं, गाड्या यायला सुरुवात झाली.
हो हो हो.
अं, बैलगाडी मालकांना काय आव्हान कराल तरी?
तिथून, रासचं आणि रितसर मैदान होणार आहे, त्यामुळे काय न- काळजी करायची कारण नाही.
हा, ल- लवकरात लवकर अं, येतील बैलगाडी मालक.
हा, लवकर साडे नऊ ला मैदान चालू होईल.
बर बर, पूर्ण तयारी वगैरे झालेली आहे.
हम्म. पूर्ण.
मित्रांनो पाहू शकता आपण, खूप अ, अ, मेहनत आणि कष्ट घेऊन या कमिटीनं हे मैदान अ, पार पडते. अ, किती वर्षाची परंपरा आहे दादा याला?
नाही नाही, पहिलंच वर्ष आहे आता. हा, प्रथमच नियोजन.
पहिलंच वर्ष आहे, म्हणजे प्रथमच नियोजन आयोजन केलंय.
हा.
बर बर. अ, तरी अ, बक्षीस पण भरपूर ठेवलंय तुम्ही.
हो हो हो.
प्रथम क्रमांकाचं बक्षीस किती?
एक लाख एकावन्न हजार रुपये तीन.
एक लाख एकावन्न हजार. बर बर. या भागातलं मोठं मैदान आहे आणि शंभर टक्के पारदर्शक होईल हीच आशा आहे.
हो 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 हो.
धन्यवाद. मित्रांनो, अ, द्वारलीचा हरण्या आलाय बघा. ओके. पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी द्वारलीचा हरण्या. नमस्कार, काय म्हणताय, आज कुणाला आणले, कसं काय?
नमस्कार. लक्ष घेऊन आलो चाळीस चाळीस आज.
बर बर, कुणासोबत आहे लक्ष आज?
आज शेटनं नियोजन मारलेलं आहे.
बर.
पायरा बाहेरचाच आहे.
हम्म.
तिसऱ्या गटात गाडी.
फाटी बद्दल काय सांगाल? कारण अ, अ, मला वाटतंय तुम्ही कोरेगावचे आहात.
फाटी काय एक नंबर, फाटीचं काय अडचणच नाही. हम्म.
अ, किती वर्षापासून बघताय ही फाटी?
ही फाटी जशी चालू झाली ना तशी फाटी मी ह्या फाटीला पळतोय.
हा,
या फाटीची काही अडचण नाही, काही प्रॉब्लेमच नाही. आता निसर्गाच्या नाळवाल्यांना माहिती आहे सगळे चालवा.
घरचेच. मित्रांनो, द्वारलीचा हरण्या आलाय बघा. लाईक करा राव, लाईक करा, लाईक. हेमंत मामा नमस्कार, स्वागत आहे तुमचं घाटावर.
हो ना, भरपूर दिवस अं, थांबलेलो होतो जरा, बैला दुखापतीत होता त्याच्यामुळे.
बर बर बर. आता आहे का व्यवस्थित तब्येत?
आता व्यवस्थित त्याला एकदम ओके करूनच आणलेलं आहे.
मला वाटतंय बरेच अ, महिन्यानंतर आलाय, म्हणजे अ, सा- किती दिवसाचा गॅप?
हो ना, त्या दिवशी तीन फेऱ्याला जो पडला ना बैल, तेव्हा मार लागला होता, त्याला कव्हर केला.
बर बर बर. हम्म.
नानाच्या घरचा मैदान आहे, गावचा मैदान आहे, म्हणून त्याला ओके करूनच घेऊन आलो.
बर. आता आहे व्यवस्थित तब्येत?
व्यवस्थित, आता काही अडचण नाही.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आज अ, नियोजन कुणासोबत आहे काय?
नियोजन आज नानानीच केलेलं आहे ना, सोमनाथ जगदाले.
नाही. बर बर बर.
मित्रांनो, त्या दिवशी एक मैदान झालेलं, त्या मैदानात दुखापत झालेली हरण्याला आणि त्यानंतर जवळपास दोन ते अडीच महिन्यानंतर आज कमबॅक होते आज मैदानामध्ये. अं, बकासूर अजून तरी आलेलं नाही, बघूयात आता कसं होतं काय. द्वारलीचा हरण्या आलाय बघा हिंद केसरी. अं, बैल यायला सुरुवात झाली मित्रांनो, हळूहळू बघूयात कोणती कोणती बैल आले ते. बकासूर आणि विठ्ठल नानांचा तेज आहे, कोणतरी कमेंट करते. अजून तर पायरा माहित नाही, बघूयात कसं काय. अजून बैल पलीकडे बांधलेत, कुठली कुठली आणलेत बघूयात. लाईव्ह
बॅटरीचा प्रॉब्लेम नाही तुमचा, बॅटरीची फुट आहे ना त्याचा प्रॉब्लेम.
लाईक कमी पडतेत रे, लाईक करा भावांनो.
अजून एक नंदी आहे. ह्याचं नाव काय हो दादा? ह्याचं नाव काय ह्याचं? शंकर. कुठलं? कुठलं? सासवडचा शंकर आला मित्रांनो. आज अं, कुणासोबत आहे काय?
येळगावचा बागड.
येळगावचं बागड का?
बागड.
बर बर. शंकरची कुठे कुठे मैदान झाली कसं काय?
इथं दोनदा तीनदा राहिलेला पळशीला.
बर,
तिकडं एक नंबरचा मानकरी झालता खाली.
म्हणजे या फाटीची माहिती आहे त्याला कशा पद्धतीने पळलं पाहिजे वगैरे.
हा हा.
बर बर. कोणत्या खांदी पळतो?
दोन्ही खाली
दोन्ही खांदी पळतो. मित्रांनो शंकर आलाय बघा सासवडचा. आज अं, पायरा वगैरे कसं काय नियोजन?
बाहेर येळगावचं बागडच आहे.
बागड आहे का? बर बर. चला शुभेच्छा तुम्हाला. अजून एक बैल आलाय. नाव काय ह्याचं दादा? कुठलं?
नको नको, काय करायचं एवढं वेळ आहे.
चाळीसगावचा.
चाळीसगावचं बैल आहे मित्रांनो. नाव काय ह्याचं?
ड्रोन.
काय?
ड्रोन.
द्रोण. वेगळंच नाव आहे.
हा, ड्रोन नाव
बर बर. आज पहिल्यांदा आलाय या भागात?
नाही नाही, तिथे काय नाही.
आलाय का? बर बर. आज पायरा कुणासोबत आहे?
पायरा मान्यांचा.
हा,
माने, नितीन मानेंचा.
नितीन. बर बर. नितीन माने यांचा सरजा सोबत पळणार आहे मित्रांनो आज. अं, आज नियोजन कसं झालं काय पायरा वगैरे?
दोन दिवस नाही पडले आता पहिल्यांदा.
पळली का जोडी ही? प्रथमच पळणार. बर बर. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो बाब्या सुद्धा आलाय बघा. कुठला आहे बाब्या? कसं काय?
सातारा.
साताराचा बाब्या. बर. नमस्कार भाऊ. अं, काय म्हणताय आज नियोजन वगैरे कसं काय पायरा?
पायरा केलेला आहे.
हम्म कुणासोबत आहे?
हा? जालना. जालन्यातलं.
लांबचा पायरा केला. बर बर. कोणत्या खांदी पळतो बाबे? उजवीन. मैदान कुठली झाली काय आता?
आतापर्यंत भरपूर मैदान झाले, तसे चार पाच गुलाल आहेत बस.
बर. आता चालूला दोन हजार पंचवीस ला?
दोन हजार पंचवीस ला तसं आता बैल जरा बसून होता, कारण बैलाला निमोनिया झाला ना, त्यामुळे बैल गॅपवर होता.
बर बर बर. आता व्यवस्थित आहे.
आता आता गेला पार, बघू आज.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. अजून एक बैल आहे मित्रांनो, लक्ष चाळीस चाळीस बघू शकता आपण.
नको घेऊ, हे नको घेऊ आता.
तेजा नाही आला मित्रांनो अजून. एक हजार लाईकचं टार्गेट ठेवलं, तेवढं तर कंप्लीट करा भावांनो. गुड मॉर्निंग अक्षय दादा, गुड मॉर्निंग. प्रमोद अडके म्हणतात की आज बकासुरन गोटचा सर्जे रंगीत तालीम असणार. अक्षय दादा, तुमचं नाव न घेऊन कसं चालतंय? मी प्रॉपर भाटमरीच आहे, सातारा भाटमरी. मथुर आलाय की? मथुर नाही आला अजून.